shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. या नवीन वर्षामध्ये आलेली पहिली संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस महादेवांना समर्पित असतो आणि महादेवांचे पुत्र श्री गणेश यांची उद्या संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण घरामध्ये काही विशेष उपाय केले तर आपल्याला त्यांचे लाभ होत असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या तुम्हाला संध्याकाळी तुळशीला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या पतीची, मुलांची आणि तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय उद्या आलेल्या सोमवारच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले गेलेलं आहे. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, म्हणूनच तुळशीसमोर केलेले उपाय आपल्याला अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. घराची, अंगणाची स्वच्छता झाल्यानंतर सगळ्यात आधी आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांची उद्याच्या दिवशी पंचोपचारे पूजन करायचं, ज्यामध्ये बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. बाप्पांचं विधिवत पूजन करायचं. लाल रंगाचं फूल, दुर्वांची जुडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि धूप दीप दाखवून गणपती बाप्पांची आरती करायची. त्यानंतर तुम्हाला तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीला उद्याच्या दिवशी तुम्हाला पाणी अर्पण करायचं आणि तुळशीच्या मुळाशी तुम्हाला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. आणि जर शक्य झालं तर थोडंसं कच्चं दूध घ्यायचं, त्या कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि आपल्याला ती तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. बघा, दर गुरुवारी आपण हा उपाय करत असतो, कारण तुळस जी आहे ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. गुरुवारच्या सोबतच तुम्ही चतुर्थीच्या दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता, कारण चतुर्थीच्या दिवशी सुद्धा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असतो. तुळशीला दूध अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची, धूप दीप दाखवून तुळशीचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. आता संध्याकाळी आपल्याला जो विशेष उपाय करायचा आहे तो आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्यांसाठी करायचा आहे. बघा, तुमची मुलं असतील, तुमचे पती असतील, खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील तर त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, बाप्पांचे शुभाशीर्वाद लाभावेत आणि तुळशीची विशेष कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणून आपल्याला उद्या संकष्टीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुळशीमध्ये साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो आणि तुळशीसमोर ही वस्तू आपण अर्पण केल्यामुळे आपल्याला देवी लक्ष्मीचे शुभाशीर्वाद लाभणार आहेत. जर घरामध्ये वारंवार पैशाची अडचण राहत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, तुमच्या मुलांची, पतीची कशातही प्रगती होत नसेल, काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येत असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी तुळशीसमोर करा.
हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला तुळशी समोर यायचं आहे. सोबत तुम्हाला एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, धूप वगैरे घ्यायचं आणि एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही पितळेचा दिवा घ्या, तांब्याचा घ्या किंवा मातीची पंती घ्या, पण दिवा हा स्वच्छ घ्यायचा. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला दोन वाती ज्या असतात कापसाच्या, त्या दोन वातींची एक वात करून या दिव्यामध्ये घालायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून देवघरासमोरच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीसमोर जायचं, तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि हा दिवा जो आहे तो तुळशीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. जर गाईचं तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. म्हशीच्या तुपामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि तूप घरामध्ये नसेलच तर तुम्ही जे कोणतं तेल वापरतात त्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा, पण त्यामध्ये चिमूटभर हळद घाला. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती मनोमन तुळशीसमोर व्यक्त करायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्हाला दिवसभरामध्ये एक उपाय करता येईल, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. पण संध्याकाळी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा दिवा जर तिथे प्रज्वलित केलात आणि तुमची इच्छा व्यक्त केली तर विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय तुम्हाला शीघ्र फळ देतात. नक्कीच हा उपाय तुम्ही उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करा. या उपायामुळे घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल आणि सात पिढ्यांचं घरामध्ये असलेलं दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. आता तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. दिवसभरामध्ये संध्याकाळच्या आधीच तुमची इच्छा व्यक्त करून काल कलावा जो असतो तो तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. हा बांधत असताना त्या कलाव्याच्या तीन गाठी तुम्हाला तुळशीच्या एखाद्या फांदीला बांधायच्या आहेत. बघा, हा इतका प्रभावी उपाय आहे की तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. बघा, कष्टाला मेहनतीला तर पर्यायच नाही, पण हे उपाय आपण करतो कशासाठी करतो तर आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, देवी देवतांचे आपल्यावरती कृपाशीर्वाद राहावेत म्हणून हे उपाय आपल्याला करायचे असतात. उद्या तर संकष्टी चतुर्थी आहे आणि बाप्पा जे आहेत विघ्नहर्ता आहेत आणि यासोबतच भक्तांच्या हाकेला ते धावून येतात, म्हणून उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला खूप सुंदर अनुभव या उपायामुळे येईल. तुळशीसमोर केलेले उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी असतात. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतर लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.